देवेंद्र जी आहेत, ज्यांनी मला इथे म्हणजे येण्यापासून रस्ता दाखवणं, इथपर्यंत आणणं, बसवणं, हे सगळे जबाबदारी पालक म्हणून त्यांच्याकडे आहे. आणि सगळे आमचे मुस्लिम भाऊ, ताई या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आता मला माहीत आहे की माझ्या प्रत्येक शब्दासाठी तुम्हाला रक्तदान करावं लागत असेल मच्छरांसाठी, मच्छर चावतायत, त्यामुळे माझे शब्द किती महाग आहेत त्याची मला कल्पना आहे. मी जास्त काही बोलणार नाही, पण एवढंच सांगेन की इथे आपण ह्या वस्तीत आलो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण एक छानपैकी पुष्पहार घातला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना घातला. आणि ते घालत असताना इथे कार्यकर्त्यांनी माझ्याकडे पत्र दिलं की इथल्या झोपडपट्टीचा प्रश्न आहे. मी मुस्लिम बांधवांना खास करून सांगेन की मी कुठलंही राजकारण करणार नव्हतो. ही अलीकडची एक 1.5 महिन्याची घटना आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुम्ही खासदारकी लढवा. या खासदारकीचं मूळ कारण आहे तुमच्या इथल्या झोपडपट्टीचा प्रश्न आहे तो. म्हणजे अशा प्रकारचा विषय मागच्या अधिवेशनात, हिवाळी अधिवेशनात या महाराष्ट्राचं जे सरकार आहे, शिवसेना भाजपचं सरकार, त्यांनी अधिवेशनामध्ये जाहीर केलं की मुंबईतले आगरी, कोळी, माळी, भंडारीवाडे आणि ईस्ट इंडियन वाडे यांच्या वस्त्या आहेत, यांना आम्ही झोपडपट्ट्या डिक्लेअर करतो किंवा SRA लावतो. ही घोषणा केल्यानंतर लोकसत्तेत त्याची बातमी आली आणि ती बातमी आल्यानंतर मी माझ्या समाजाच्या नेत्यांशी बोललो की हे काय प्रकार आहे की मुंबईत जर आम्ही 2000 वर्ष राहतो, मुंबईचे मालक आम्ही, किंबहुना मुंबई शहराला ज्या जागा दिल्यात ते तिथल्या आगरी कोळी भंडाऱ्यांनी दिल्यात आणि अशा मालकांच्या वस्त्यांना यांनी SRA का घोषित केलं? तर कोणी उत्तर द्यायला तयार नाही. सरकारने सांगितलं तर काय करणार? तर मुंबईतल्या गावठाणांना यांनी SRA लावल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की 70 वर्षानंतर या सरकारने, मी तर म्हणेन, आपली जात दाखवली. त्यांनी सांगून टाकलं की इथल्या मागासवर्गीयांची असलेली घरं सुद्धा त्यांना आम्ही देणार नाही, ती विकून टाकू, त्याचा पण धंदा करू. आणि तिथून 5 जानेवारीला मी वरळी कोळीवाड्यात सभा लावली आणि त्या सभेमध्ये सगळ्या समाजाच्या लोकांना बोलवलं. सरकारचे प्रतिनिधी आशिषजी शेलार, आमदार आशिष शेलार त्या सभेला होते. त्यांना विचारलं, शेलार साहेब तुम्ही वकील आहात, मला सांगा 2000 वर्षापासून जे लोक राहतात मुंबईत, पोर्तुगीज आणि इंग्रजांनी त्यांच्या जमिनींचा हक्क मान्य केला, त्या गावठाणांना तुम्ही SRA म्हटलं? तर म्हणे हो, सगळ्या सरकारने म्हटलं.
तर तुम्ही दिलेली आम्हाला शिवी आहे असं मी मानतो माझ्या समाजाचा अध्यक्ष म्हणून, आणि ते शिवी म्हणून आम्ही स्वीकारलं आणि सांगितलं की या विषयावर मुंबईमध्ये तुम्हाला आम्ही ठेवू देणार नाही, पाय ठेवू देणार नाही. आणि मुंबईतली गावठाणं आम्ही मोजायला सुरुवात केली आणि तिथून विषयाला सुरुवात झाली. आज लोकसत्तेत बातमी आहे की भारतीय जनता पार्टीने राष्ट्रवाद हा विषय घेतलेला आहे, प्रामुख्याने राष्ट्रवादाचा विषय घेतलेला आहे. मी त्याच वेळी आशिष शेलारांना सांगितलं की आमच्या झोपडीमध्ये राहणारा जो बांधव आहे त्या झोपड्याची खालची जमीन आहे तीच जर आमच्या नावावर नसेल तर आमचं राष्ट्र तरी कुठलं? म्हणजे तुमचं जे हिंदू राष्ट्र आहे ते काय सातबारा आमच्या नावावर नाही, तुमच्या नावावर आहे. आमच्या झोपड्याखालची जमीन हेच आमचं राष्ट्र आहे. आणि हा नियम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितला, कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर. त्याच्यामुळे आजची ही सभा आहे, हा तुमचा जो मतदारसंघ आहे आपला ह्या भागातला, किती लाखांचं मतदान असेल मी नाही म्हणत, पण जिथे जिथे आमची माणसं राहतात त्या झोपडी खालची ती घराखालची जमीन जोपर्यंत आमच्या नावावर होत नाही तोपर्यंत मी लढत राहणार आहे. खासदारकी छोटी गोष्ट आहे. आणि मुंबईमध्ये 5 जानेवारीला मी सुरुवात केली आणि प्रत्येक गावठाणं मोजली आणि त्याचा प्रस्ताव सरकारकडे दिला आणि सरकारला सांगितलं आम्ही 2000 वर्ष समुद्र किनाऱ्यावर संघर्ष करून राहिलेलो आहोत, संघर्ष हे आमचं जीवन आहे आणि जर तुम्ही आम्हाला आमच्या जमिनीचा सातबारा दिला नाहीत तर मुंबईतलं तुमचं सरकार आम्ही पाडून टाकू. आणि मागच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये महसूल मंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की होय, तुम्हाला आम्ही जमीन द्यायला तयार आहोत. आमदार नसताना, नगरसेवक नसताना, खासदार नसताना महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये निर्णय घ्यायला भाग लावण्याचं यश सामान्य माणसाला मिळू शकतं, त्यातला मी माणूस आहे. फार मोठा निर्णय की 70 वर्षात गावठाण विस्तार कायद्याकडे कोणी बघितलं नाही. आणि त्याच्या अगोदर मुंबईतल्या आमच्या ज्या झोपडपट्ट्या होत्या, जिथे आमचे मुस्लिम बांधव राहतात, जिथे आमचे मागासवर्गीय बांधव राहतात, त्या झोपडपट्ट्या विकलेल्या होत्या बिल्डरांना. आणि तोच प्रश्न मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना सांगितला की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुळ कायदा, जमिनींचा हक्क, घरांचा हक्क सांगितला, त्याच्यावर आम्ही भाषणं करत राहिलो. मी उदाहरण सांगतो की रमाबाई नगरची झोपडपट्टी 156 एकर आहे. 156 एकरला झोपडपट्टीला 4चा FSI पकडला तर 600 एकर जागा होते. म्हणजे एकटा रमाबाई नगर घाटकोपरचं 600 एकरमध्ये त्याचा जर वस्ती बांधली तर त्यात विद्यापीठ होईल, कॉलेज होईल, सगळं होईल. पण आमच्या कुठल्याच माणसाने असं डोकं लावलं नाही की जे झोपडीच्या खालची जमीन आहे ती जर नावावर झाली कुळ कायद्याने, पजेशनच्या कायद्याने, तर तो मालक बनेल, त्याला 4चा FSI मिळेल आणि तो जाग्यावर करोडपती होईल.
मी ही टीका करत नाही आपल्यावर, मी एवढंच सांगतो की आम्ही बुद्धिवादी असलं पाहिजे. कार्यकर्ता किती मोठा आहे, कोट किती मोठा घातला, 100 किलोचा आहे, 200 किलोचा आहे, याला महत्व नाही. की ज्या झोपडपट्टीला तुम्हाला नोटीस दिलेली आहे, अशीच नोटीस चिता कॅम्प नावाची मुस्लिम समाजाची 52 एकरची वस्ती आहे, त्या वस्तीला पण दिली होती. मी जाहीर कॅमेरासमोर बोलतोय. त्या वस्तीला अशी नोटीस दिली की इथे MMRDA रस्ता बनवायचा आहे आणि आपले नेते दोन्ही समाजांचे, शिवसेनेचे पण आणि मुस्लिम समाजाचे, तिथले आमदार, नाव तुम्ही शोधा, त्यांनी सांगितलं की यहाँ से रोड बनाना है, इसके लिए वस्ती खाली करना पड़ेगा और उसके बदले में 260 का घर देंगे. तो मी चिता कॅम्पला सभा घेतली, ते पण मुस्लिम बांधव मला ओळखत होते, फक्त ऐकून होते की बाबा हे झोपडपट्ट्यांच्या विषयावर काम करतात. मी त्यांना सांगितलं, जर सरकारी प्रकल्पासाठी जागा घ्यायची असेल, ती कोणाचीही असेल आणि ती सरकारी जागेवरची झोपडपट्टी जरी असली तरी 2013चा भूसंपादन कायदा सांगतो, तर 200 चौरस फुटाची झोपडी असेल तर त्याच्या 4 पट जागा, त्याला बांधकामाचा खर्च सरकारने द्यायचा. आता 200 फुटांची घर असेल तर त्याला 800 ते 1200 फुटांचं नवीन घर मिळेल, म्हणजे जागा वाढवून मिळेल. आणि हे मी जाहीर सांगितल्यानंतर हा अर्ज आपण कलेक्टरकडे करूया, कलेक्टरकडे अर्ज केला लोकांनी. आणि अर्ज केल्यानंतर स्थिती अशी आली की अधिकाऱ्यांनी सांगितलं इथून रस्ता वगैरे कुठलाच जात नाही, आम्ही सगळं रद्द करतो, ती वस्ती तशीच आहे. म्हणजे एवढं अज्ञान आमच्या वस्त्यांमध्ये, झोपडपट्ट्यांमध्ये पसरलेलं आहे. आम्ही ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आमच्या विहारामध्ये, आमच्या झोपड्यामध्ये लावतो तेव्हा लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती किंवा फोटो हे कृत्रिम नाही आहे. बाबासाहेबांनी स्वयंसिद्ध आंदोलन केलेलं आहे. कसेल त्याची जमीन, राहील त्याचं घर. आमच्या माणसाकडे आमच्या वडिलांची बापाची जमीन नाही, तरी पण त्याचा या जमिनीवर राहण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशामधला एकमेव राष्ट्रवादी, ज्यांनी गरीबाला आपलं राष्ट्र दिलं, त्या माणसाने दिला. आणि म्हणून या झोपडपट्टीला जर कोणी नोटीस दिलेली असेल त्यांना आज सांगा की झोपडपट्टी आमची आहे, त्या जमिनीचा अधिकार आमचा आहे. आणि तुम्हाला मी एक गणित सांगतो व्यवसायाचं. दादानी मगाशी विचारलं, दादा बोलू इथे एक स्क्वेअर फीटला भाव काय घराला? मी गाडीमध्ये विचारलं तर म्हणे 6,000 रुपये. 6,000 रुपयेमध्ये 2,000 रुपये बांधकाम खर्च वगळला तर 4,000 रुपये जमिनीचा भाव आहे पर चौरस फूट. या हिशोबाने तुम्ही गेलात तर गुंठ्याला अंदाजे 1 कोटी रुपये भाव आहे. गुंठ्याला जर 1 कोटी भाव आहे तर त्याला 2चा FSI पकडला तर झोपडीची जागा ही 2 कोटीची आहे. तुमच्या इथल्या झोपडपट्टीवाल्याला माहित नाही, झोपडीची जागा जर 2 कोटीची, तुम्ही कलेक्टरकडे अर्ज करा. काय अर्ज करायचा की इथे आम्ही 12 वर्षापेक्षा जास्त राहतो, या जमिनीची मालकी आम्हाला द्या. एवढं केलं की तुम्हाला जमिनीची मालकी मिळते. एकदा प्रॉपर्टी कार्ड मिळालं की ते प्रॉपर्टी कशी विकसित करायची हा आपला प्रश्न येतो. जागा जर 2 कोटीची असेल तर बांधकामासाठी 50 लाख कर्ज कुठलीही बँक देईल, जर भारतातल्या नाही दिलं तर जागतिक बँक देईल. साधं गणित आहे. आणि या विषयामध्ये आपल्यासमोर 2 उमेदवार आहेत.
त्या दोन उमेदवारांमध्ये एक शिवसेनेचा उमेदवार आहे. आमच्या मुंबई महापालिकेची सत्ता शिवसेनेकडे आहे, सगळ्यांना माहीत आहे. मुंबई महापालिकेमध्ये मागच्या 70 वर्षात मुंबईतल्या मूळ मालकांना जर जमिनीचा अधिकार दिला नाही सेनेने, तर तो उमेदवार इथे जिंकून येऊ शकतो का? बरं, आपली ही सभा झाली नसती तर हा विषय उघड नसता झाला. पण पत्रकारांना माझी विनंती आहे की ज्या शिवसेनेने मुंबईतल्या आगरी कोळ्यांना ही जी टोपी आहे, ही आमच्या मुंबईच्या मच्छीमारांची, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराच्या मावळ्याची आहे, ती टोपी घालून मी सांगतो की या लोकांनी आम्हाला जर जमिनीचा अधिकार दिला नाही, आमचे कोळीवाडे जर विकायला काढले तर तुमच्या झोपडपट्ट्या ठेवतील का ते? त्याच्यामुळे त्यांचा पराभव निश्चित आहे आणि मला करायचा आहे. करण्याचं कारण आहे की तुमची घरं तुमच्या झोपड्या विकून निवडणुकीला पैसे उभे करणारे लोक आहेत. आणि जो मला तुमच्या गैरसमज आहेत ना, यांच्याकडे 1000 कोटी आहेत, 500 कोटी आहेत. अहो, तुमच्याकडचे बोलणारे हे जे वक्ते आहेत, मी नावं नाही घेतली आज, कारण का ताई तेवढा वेळ नाही. आणि मी पुन्हा सांगतो की माझ्या एका शब्दाला तुम्हाला प्रत्येकाला मच्छर चावतोय आणि ते रक्त मला घालवायचं ना माझ्या भावांचं बहिणींचं, वाईट कारणासाठी चालले ते. तर शिवसेनेने जर मुंबईतल्या गावठाणांना, झोपडपट्ट्यांना विकून जर पैसा उभा केलेला आहे, सत्य आहे, तर तुम्ही पैशाला घाबरता कशाला? इथे एवढे वक्ते आहेत या विचार मंचावर आणि इथला प्रत्येक माणूस वक्ता आहे. आपल्या समोरच्या दुसऱ्या एका उमेदवाराला बोलता येत नाही, भाषण करता येत नाही. इथे असा प्रश्न झाला आमच्या अध्यक्ष साहेबांना की बोलायला कोणाला द्यायचं, एवढे बोलतात की कमी करा, कमी करा, कमी करा. अहो, हीच तर संपत्ती आहे देशातली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी चळवळ दिली त्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे आम्हाला बोलायला शिकवलं. दुसऱ्या पक्षांकडे वक्ते नाहीत, जे उमेदवार आहेत करोडपती आहेत, अब्जोपती आहेत, पण शब्द तोंडातून फुटत नाही. ही आमची संपत्ती आहे. फक्त ही संपत्ती कुठे वापरायची ती दादानी सांगितलं. दादानी सांगितलं की सकाळी जा, प्रचार फेरी करा आणि कोणी जरी ऐकत नसेल तरी बोलत बसा. फार फार आपल्याला वेडा म्हणतील, काय म्हणतील, हे वेडे आहेत. हो, आम्ही वेडे आहोत, तुम्हाला अधिकार द्यायला आलोत. कारण अशा अनेक झोपडपट्ट्या आहेत त्यांना जमिनींचा अधिकार माहीत नाही आणि या झोपड्या विकून हे लोक श्रीमंत होतात. इथे कंपनीचा एक विषय आला, एका कंपनीला आता बंद करायचा प्रयत्न चालू आहे. तुम्हाला सांगतो कुठली, HL company, HA company. तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी MIDC Thane Belapur पट्टी आमच्याकडे ती आहे. आणि या ठाणे बेलापूर पट्टीमध्ये आमच्या पहिल्यांदा जमिनी घेतल्या आगरी कोळ्यांच्या, अत्यंत महागड्या जमिनी मुंबईच्या, आणि 1960ला घेतल्या, 70ला सिडकोनी घेतल्या, आम्हाला 100% भूमिहीन केलं. MIDC घेताना सांगितलं की तुम्हाला इथे नोकऱ्या लागतील म्हणून जमिनी द्या. त्यावेळच्या म्हाताऱ्या माणसांनी पोराला नोकरी लागेल म्हणून जमीन दिली. आज त्या जमिनीला गुंठ्याला 1 कोटी रुपये भाव आलाय.
बेलापूर पट्टीतल्या गुंठ्याला 1 कोटी भाव आलाय, त्याला 4चा FSI 2चा FSI पकडा, ते 3-4 कोटीवर जाते. मग ते गुंठ्याला 1 कोटी रुपये भाव आल्यानंतर कंपनी चालवणाऱ्या लोकांनी काय विचार केला, कंपनीमध्ये प्रोडक्शन काढून सुद्धा एवढा फायदा नाही, एवढा ह्या जमिनी विकून फायदा होणार आहे, म्हणून त्यांनी कंपनी बंद पाडली. पण तुमच्या इथली कंपनी बंद पाडायचं कारण काय, त्यांना जमिनी विकायच्या आहेत. आणि जमिनीच्या सौद्यात दलाली करणारे कोण आहेत, शिवसेना, भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादी. यांच्यामध्ये कोणी विरोधी पक्ष नाही, कोणी सत्ताधारी नाही, मिल बाट के खाएंगे असे चोऱ्या करणारे लोक आहेत. त्याच्यामुळे आजच्या घडीला बहुजन वंचित, वंचित बहुजन आघाडी हा खरा विरोधी पक्ष आता इथे दिसतोय. म्हणजे या निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष कोण असेल तर वंचित बहुजन आघाडी. सरकारच्या विरोधात कोणी बोलायलाच तर नाही. आणि तिकडे काय बोलतात त्याला, दोन्ही पक्षांमध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्षामध्ये विवाह सोहळे चालू आहेत. यांचा मुलगा त्यांना, त्यांची मुलगी त्यांना, घरोब्याचे त्यांचे संबंध आहेत, नातेसंबंध आहेत. त्याच्यामुळे ही स्थिती अशी आहे की आजच्या सभेत तुम्हाला जरूर त्रास झाला असेल, मी त्यासाठी माफी मागतो. पण एक गोष्ट नक्की आहे, पिंपरी चिंचवडमध्ये झोपडपट्ट्यांचा जो विषय निघालेला आहे तो झोपडपट्ट्यांचाच विषय महाराष्ट्रातला महत्त्वाचा विषय. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्याकडे कोकणामध्ये आले. इथे ताईंनी उल्लेख केला, त्या कुठे गेल्या ताई त्या, हां, की राजाराम पाटील आहेत. तर पाटील हे आडनाव गावामध्ये हाक द्यायची असते, सभा असते, तेवढ्यापुरतं आहे आमचं. आम्ही भूमिहीन लोक होतो. मला 2 एकर माझी जागा आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुळ कायद्याने दिलेली आहे. त्यामुळे पाटलांमध्ये पण फरक आहे हे लक्षात घ्या. म्हणून मी विनंती केली की दादा मला राजाराम पाटील नका बोलू, राजा भाऊ बोला. पाटील हे नाव खराब झाले, राम पण काढून टाका त्यातून, फक्त राजा भाऊ बोला. दोन्ही शब्द वाईट झालेले. तर सांगायचा मुद्दा असा की या झोपडपट्ट्या आपल्या गरिबांच्या झोपड्या विकून हे पैसे कमवतात. 1932ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आंदोलन केलं, कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर, हे खोतांविरुद्ध, जमीनदाराविरुद्ध. म्हणून कोकणातले पाटील, कोकणातले खोत संपले, पण तुमच्याकडे अजून बाकी आहेत. आणि त्या खोतांनी आता झोपडपट्ट्या ताब्यात घ्यायला सुरुवात केली. मग खोट्या रस्त्यांच्या नोटीस दाखवायच्या, इथे प्रोजेक्ट करायचा, ही सगळी कारणं आहेत. आणि तुम्हाला सांगतो की आपण जिथे राहता तेच आमचं राष्ट्र आहे, जाहीर करा, हो हेच आमचं राष्ट्र आहे, आमची झोपडी हे आमचं राष्ट्र आहे, याच्या पलीकडे तुमचं राष्ट्र आम्हाला मान्य नाही. आणि बंधूंनो, म्हणून ही निवडणूक आहे, ही निवडणूक मी त्यासाठीच लढवतो असं पण जाहीर केलं. आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी विनंती केली की मुंबईतली आमची 200 गावठाणं आहेत, आम्ही एका गावठाणाची किंमत काढली, एका गावठाणाची आमच्या किंमत आहे 14,000 कोटी, अशी 200 गावठाणं आहेत. मग मुंबईमध्ये श्रीमंत कोण?
मुंबईमध्ये श्रीमंत हे कोळी टोपी घातलेले लोक, तिथे टोपीवाले लोक खूप आहेत, पण कोळी लोक तिथले एवढे श्रीमंत आहेत, एवढी त्यांची गावठाणं आहेत आणि ही गावठाणं या सरकारपैकी शिवसेना, भाजप किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी आम्हाला कधीच देणार नाही, या जन्मात देणार नाही, हे आम्हाला माहीत आहे. कारण ते त्यांच्यावर जगणारे आहेत, पोट त्याच्यावर भरतात. मग अशा वेळी करायचं काय? मी आंबेडकर साहेबांना विनंती केली, साहेब माझं असं विनंती आहे की आपल्या सभेत फक्त बोलायला संधी द्या मला. आता ही जी लोकसभेची निवडणूक आहे ना, मी आत्ताच जिंकली. का माहित आहे? झोपडपट्टी त्यांना देऊन देणार नाही मी. झोपडपट्टी म्हणजे आमची वस्ती आहे आणि त्यांना माहित आहे ही जर झोपडपट्टी विकली नाही तर आता निवडणुकीसाठी कर्ज घेऊ, ते कुठून फेडायचं, हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. कारण त्यांना माहित आहे ही विकूनच आपल्याला पैसे भेटणार, इथे खासदार झाला की पहिलं काम ही झोपडपट्टी विकणार. आणि म्हणून मुंबईतल्या झोपडपट्ट्यांमधला SRA आम्ही थांबवला आणि बाळासाहेब आंबेडकरांना विषय समजून सांगितला, बाळासाहेब इथे पैशाची कमी नाही, पैसेवाले लोक आपलेच आहेत, समुद्रही आपला आहे. आणि कल्याणच्या सभेत त्यांनी मला अध्यक्षपद दिलं. नंतरची पालघरची सभा झाली, मुंबईचं शिवाजी पार्कची सभा झाली, ती प्रचंड मोठी सभा झाली. त्याच्या पाठीमागं लोकांचा आक्रोश आहे, गरिबांचा आक्रोश आहे आणि हा आक्रोश या सत्तेला आता खाऊन टाकणार आहे. माझी विनंती आहे की हे सगळेजण वक्ते आहेत, मला भाषण करायची गरजच नाही खरं म्हणजे, म्हणून मी भाषण करत नाही, काम करतो. म्हणजे एखाद्या झोपडीचा अधिकार दे. मी नवी मुंबई विमानतळाची यूट्यूबची तुम्ही साईट बघू शकता. सिद्धार्थनगर नावाची वस्ती आहे आमची, वडार समाजाची आहे, बौद्ध समाजाची आहे. त्या प्रत्येक झोपडी, पत्र्याच्या झोपडीला आम्ही एक एक दोन दोन कोटीचं पुनर्वसन पॅकेज दिले, 2-2 कोटीचं. हे घडलेली घटना आहे, हे काय मी असं सांगत नाही, असं छापलंय आपलं पत्रक, काय आपल्याला ओळखपत्राची गरज नाही. तर मुद्दा सांगायचा असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी आंदोलनं केली त्यावेळी संविधानाची निर्मिती सुद्धा झाली नव्हती. अशा वेळी ओबीसीना घेऊन त्यांनी आंदोलन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या आगरी माणसाच्या घरी यायचे, 25 दिवस राहायचे, आमच्या घरी बोंबील मासे, जिताडा, भाकऱ्या खायचे. बाबासाहेब आंबेडकर ओबीसींच्या घरी जाऊन जेवायचे, 25 दिवस राहायचे. दादांनी जो सल्ला दिला ना आता की बौद्धांनी इकडे गेलं पाहिजे, अहो ते सांगायची गरज काय, बाबासाहेबांनी ते केलेलं आहे. मी जे आज राजाराम पाटील हे प्रोडक्ट आहे, हे बाबासाहेब आंबेडकरांनी 1932ला पेरलेलं बियाणं आहे, आता उगवलंय ते. मग तुम्ही जर आज हे केलं तर तुमच्याकडे सगळे ओबीसी येतील, किंबहुना सर्व धर्माचे लोक येतील. आणि मुंबईत मुस्लिम समाजाला फार फसवलं या लोकांनी, कारण त्यांना हे कायदे माहीत नव्हते. आणि म्हणून आज ही जी सभा आहे, ही सभा पिंपरी चिंचवड हा जो भाग आहे इथल्या झोपडपट्टी हक्कांची सभा आहे, राजाराम पाटलाच्या प्रचाराची सभा नाही. कारण मला माहित आहे खासदार झाल्यानंतर तरी मी काय करणार, विमानाने दिल्लीला जायचं, यायचं, फिरायचं, फोटो काढायचे, फेसबुकला व्हॉट्सअपला टाकायचे, मी खासदार आहे, मला अजिबात आवडत नाही. ज्या दिवशी मी जाईन लोकसभेत तेव्हा सांगेन की आमचा माणूस जिथे जिथे राहत असेल, आमचा माणूस जिथे जिथे धंदा करत असेल, आमच्या मुस्लिम बांधवांच्या अनेक म्हणजे अंड्याची दुकानं आहेत, बकऱ्यांच्या मटणाची दुकानं आहेत, कोंबड्यांची ती दुकानं जिथे आहेत ती रस्त्याच्या बाजूला असतील तरी 4 पट मोबदला देऊन त्यांचं पुनर्वसन करावं लागेल. आणि म्हणून हे जे आंदोलन आहे हे आंदोलन आपण चालवावं.
याच्या पुढे प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा असं होईल तेव्हा मी येईन आणि ही जी सभा आहे आजची, मी या पुणे शहरातल्या झोपडपट्टी धारकांना समर्पित करतो. याचं कारण सांगतो की मुंबई शहराचं राजकारण बदललं हे SRA योजनेने. जेव्हा लोकांना कळलं की सगळी बिल्डर लॉबी ह्या राजकीय पक्षांना मदत करते आणि मुंबई शहराच्या जमिनी विकण्याचा यांचा धंदा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं फक्त हे नाव घेतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शब्दाची या पुणे शहरात मी आठवण करून देतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका. मग शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका आणि तुम्ही झोपडपट्ट्या विकायला निघालेत, त्या गरीबाला राहून सुद्धा देत नाही, हा कुठला न्याय? आणि म्हणून या सभेमध्ये आणि अनेक सभांमध्ये मी सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जसा रयतेचा आहे, वंचितांचा आहे, अधिकारांचा आहे, तसाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारामध्ये हे टोपी घालणारे जे मच्छीमार आहेत मुंबईतले, कोकणातले, ते 50% लोक शिवाजी महाराजांच्या सैन्यात सैनिक आहेत, अंगरक्षक छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत. मग एवढ्या काळात जो प्रचार झाला तो प्रचार असा झाला की शिवाजी महाराजांचे शत्रू आहेत मुस्लिम समाज. हा जो प्रचार केला तो खोटा प्रचार होता. म्हणून मी पण भाषण करणारच आहे, पण आज सांगतो की ही जी भाषणं आहेत, देवेंद्र साहेबांनी जे सांगितलेलं आहे की तुम्ही आता पसरलं पाहिजे. आपल्या आपल्या समूहामध्ये भाषणं करायचं, इतकी भाषणं होतात की 2-3 तास भाषणात जातात. हीच भाषणं आपण वेगवेगळ्या वस्तीत गेलो तर निश्चितपणे परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ही भाषणं लोकांच्या फायद्याची आणि प्रोडक्टिव्ह पण झाली पाहिजे. आणि मला माहीत आहे की इथे केवळ झोपडपट्ट्या विकण्याचा विषय नाही, आमच्या समाजाच्या अनेक महारवतनी जमिनी सुद्धा यांनी ताब्यात घेतलेल्या आहेत. स्वातीताईंनी मला जो फोन केला आहे, एक वर्षभर त्या फोन करतायत, त्यांचा माझा परिचय आहे, मी पाहिलं पण नव्हतं त्यांना किंवा कोण आहेत कसे आहेत, पण आज प्रत्यक्ष पाहिलं. त्यांनी फोन केला होता त्यासाठीच केला होता की आमच्या ज्या जमिनी आहेत ते प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय नेते आणि बिल्डर एकत्र येऊन लुटतायत, त्यांना न्याय द्यायला कोणी तयार नाही. आणि म्हणून या पिंपरी चिंचवडमध्ये राहणारे जे आपले सगळे मतदार आहेत त्यांना आपण एक विश्वास देऊया, तुम्ही ज्या घरामध्ये राहता ते घर तुमचं आहे, कुठली राजकीय सत्ता तुम्हाला घरापासून हिरावून घेऊ शकत नाही. आणि मी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, मला वाटतं आता संपलं काय, संपलं, त्यांना सांगू इच्छितो की ज्या राष्ट्रवादावर तुम्ही उभे आहात, 101 संघटना आहेत RSSच्या, आणि ते सांगतात की आम्हाला हिंदू राष्ट्र उभं करायचं आहे. अहो त्या हिंदू राष्ट्रात जर आमचा सातबारा नसेल तर आमचे मुस्लिम बांधव, आमचे ख्रिश्चन बांधव, आमचे मागासवर्गीय बांधव हे जातील कुठे? अजून महिलांना सुद्धा जमिनीचा आणि घराचा अधिकार इथे दिलेला नाही. तर आमचं राष्ट्र तेच आहे जिथे आम्ही राहतो, आम्ही जिथे धंदा करतो, आम्ही तिथे शेती करतो, ती आमची आहे. हा आमचा नवीन राष्ट्रवाद आहे. आणि या राष्ट्रवादामध्ये ज्या दिवशी इथला वंचित माणूस, 85% वंचित माणूस जमिनीचा अधिकार घेईल त्यावेळी तुम्हाला राहायला सातबारा नसेल, हे मात्र निश्चित आहे. आणि म्हणून हे लांबलेलं भाषण मी संपवतो आणि विनंती करतो की राजाराम पाटलाला जिंकून आणण्यासाठी लढाई करायची नाही.
आपल्याला लढाई तुमच्या घराच्या हक्कासाठी करायची आहे, आपल्या हक्काच्या राष्ट्रासाठी करायचं आहे. तुम्ही कितीही वेळा बोललो तरी मी इकडे यायला तयार आहे, पण असं काहीतरी प्रोडक्टिव्ह काम झालं पाहिजे. एखाद्या झोपडपट्टीला जर आज आपण अधिकार दिला तरी ही सभा फायद्याची झाली, नुकसानाची नाही. ज्यांनी या सभेला कोणी खर्च केला असेल त्यांना मी धन्यवाद देतो आणि तुम्हाला असा आशीर्वाद देतो, गरिबांसाठी वंचितांसाठी जो जो पैसा दान देईल त्याला 10 पट त्याचं उत्तर मिळेल. हे सगळ्या दान करणाऱ्या सम्राट अशोकापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. मी आध्यात्मिक अर्थाने बोलत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती सिद्ध केलेली गोष्ट आहे. आज सगळे खासदार बाबासाहेबांच्या विचाराने इथे उतरलेले आहेत. ही जी पुण्य आहे ती तुम्ही पण लक्षात ठेवा, हे पुण्य कुठेही फुकट जाणार नाही. जय हिंद.